नमस्कार. pregnancy चा काळ खूप आनंदाचा असतो, पण सोबतच डिलिव्हरीच्या वेदनांची एक भीतीही मनात असते. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत पेनलेस डिलिव्हरीबद्दल. हा एक असा विषय आहे ज्याबद्दल खूप उत्सुकता आहे, पण खूप प्रश्नही आहेत. चला तर हे सगळं समजून घेऊया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न जो सगळ्यांच्याच मनात येतो तो म्हणजे प्रसूती वेदनांशिवाय खरंच शक्य आहे का? ही भीती खूप स्वाभाविक आहे. तर आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हो. आजच्या मॉडर्न मेडिकल सायन्समुळे वेदना कमी करायला एक खूप चांगला पर्याय आपल्याकडे आहे. असा पर्याय जो डिलिव्हरीचा संपूर्ण अनुभव खूप सोपा आणि पॉझिटिव्ह बनवू शकतो. चला तर मग याबद्दल जरा डिटेलमध्ये जाणून घेऊया. सगळ्यात आधी आपण हे बघू की ही मेडिकल प्रोसेस नक्की आहे तरी काय आणि ती केली कशी जाते. अगदी सोप्या शब्दात तर बघा, पेनलेस डिलिव्हरीला मेडिकल भाषेत epidural अनेस्थेशिया असं म्हणतात. आता हे काम कसं करतं? तर जेव्हा लेबर पेन सुरू होतात तेव्हा अनेस्थेटिस्ट म्हणजे भूलतज्ञ पाठीच्या खालच्या भागात एक खूप बारीक नळी टाकतात आणि या नळीतून एक औषध दिलं जातं, ज्यामुळे कमरेखालचा पूर्ण भाग बधीर होतो, म्हणजे सुन्न होतो, म्हणजे वेदना मेंदूपर्यंत पोहोचतच नाही. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आई पूर्णपणे जागी असते, शुद्धीवर असते आणि ही प्रोसेस एकदम सरळ आहे. लेबर पेन सुरू झाले की भूलतज्ञ पाठीमध्ये एक छोटीशी नळी म्हणजे कॅथेटर टाकतात आणि मग त्यातून गरजेप्रमाणे औषध दिलं जातं, ज्यामुळे वेदना जाणवत नाहीत. आणि हो, ही एक खूप सुरक्षित प्रक्रिया मानली जाते. बरं, ही प्रोसेस कशी होते हे तर आता आपल्याला कळालं, पण हा प्रश्न आहे की याचा विचार करायचा तरी का? का हे महत्त्वाचं आहे? म्हणजे याचे फायदे काय आहेत? चला आता ते बघूया. याचा सगळ्यात म्हणजे मोठा फायदा हा आहे वेदनांपासून सुटका. विचार करा, epidural मुळे डिलिव्हरीच्या तीव्र वेदना जवळजवळ 70 ते 80% कमी होऊ शकतात. हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे जी डिलिव्हरीचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकू शकते. आणि फक्त शारीरिकच नाही तर वेदना कमी झाल्यामुळे जो मानसिक आराम मिळतो ना, तो पण खूप महत्त्वाचा असतो. पण थांबा, फायदे फक्त एवढेच नाही आहेत, आणखी पण आहेत. वेदना नसल्यामुळे थकवा खूप कमी येतो, त्यामुळे बाळाला पुश करण्यासाठी एनर्जी वाचते. ज्यांना हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर हे खूपच फायदेशीर आहे, कारण वेदना कमी झाल्या की बीपी कंट्रोलमध्ये राहतो. आणि समजा काही कारणाने सिझेरियन करावं लागलं तर त्याच कॅथेटरमधून भूल देता येते, म्हणजे वेगळं काही करायची गरजच पडत नाही. आता हे सगळं ऐकून छान वाटतंय, पण कोणत्याही मेडिकल प्रोसेसप्रमाणे पेनलेस डिलिव्हरीबद्दल लोकांच्या मनात काही गैरसमज आहेत, काही भीती आहे. चला तर मग आता फॅक्ट्स काय आहेत आणि गैरसमज काय आहेत हे आपण वेगळं करून बघूया. सगळ्यात मोठा आणि कॉमन गैरसमज तो म्हणजे epidural घेतलं ना की आयुष्यभर पाठदुखीचा त्रास होतो. पण खरं काय आहे? मेडिकल सायन्स स्पष्टपणे सांगतं की epidural permanent पाठदुखी होत नाही. पाठदुखीची कारणं वेगळी असू शकतात, जसं की कॅल्शियमची कमतरता किंवा pregnancy मधला स्ट्रेस, पण त्याचा संबंध epidural शी जोडणं चुकीचं आहे. आणि दुसरी एक मोठी काळजी असते ती बाळाच्या आरोग्याबद्दल. म्हणजे या औषधाचा बाळावर काही परिणाम तर होत नाही ना? तर अजिबात काळजी करू नका. यामध्ये जे औषध वापरलं जातं त्याचं प्रमाण खूपच कमी आणि एकदम कंट्रोलमध्ये असतं. त्यामुळे बाळाच्या तब्येतीवर कोणताही वाईट परिणाम होत नाही. हे मेडिकली प्रूव्ह झालेलं आहे. ओके, तर आता आपण फायदे बघितले, गैरसमज दूर केले, पण आता प्रश्न येतो की हा ऑप्शन नक्की कोणासाठी आहे आणि यासाठी काय करावं लागतं? चला आता ह्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे जाऊया. बघा, ज्यांना नॉर्मल डिलिव्हरी करायची इच्छा आहे पण लेबर पेनची खूप भीती वाटते त्यांच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. अर्थात प्रत्येकाची शारीरिक स्थिती वेगळी असते, त्यामुळे तुम्ही यासाठी फिट आहात की नाही हे फायनल डॉक्टरच ठरवतात. म्हणूनच जर हा पर्याय मनात असेल तर तुमच्या हॉस्पिटलमध्ये ही सुविधा आहे का याबद्दल आधीच बोलून घ्या, जाणून घ्या, डिस्कस करून घ्या. हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या चर्चेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकच सल्ला आहे की तो म्हणजे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी प्लीज तुमच्या डॉक्टरशी तुम्ही बोला, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करा, कारण तुमची हेल्थ कंडिशन हे फक्त डॉक्टरांनाच माहीत आहे आणि ते बघून ते तुम्हाला योग्य सल्ला देऊ शकतात. आणि शेवटी फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि डॉक्टरांशी मोकळा संवाद हे दोनच तुमच्या डिलिव्हरीच्या प्रवासाचे मुख्य आधारस्तंभ आहेत. जर या दोन गोष्टी असतील तर हा प्रवास नक्कीच सुरक्षित आणि पॉझिटिव्ह होईल आणि मग तुम्ही एक योग्य आणि आत्मविश्वासपूर्ण निर्णय घेऊ शकाल. या व्हिडिओत आपण पेनलेस डिलिव्हरीचे फायदे, पेनलेस डिलिव्हरीचे धोके, वेदनाशामक उपाय, तुमच्यासाठी योग्य पद्धत कशी निवडायची यावर डिस्कशन केले. जर तुम्हाला अजून अधिक असेच उपयोगी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या आवडीनुसार व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत निरोगी राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.